गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आजचा आपला टॉपिक आहे पूर्णांक संख्यांचा भागाकार. काल आपण पूर्णांक संख्यांचा गुणाकार शिकलो, त्यावेळेस मी चार रूल सांगितलेले होते. काय की जर दोन्ही संख्या धन असतील किंवा दोन्ही संख्या ऋण असतील, बरोबर की नाही, म्हणजे सारखे चिन्ह राहिले तर धन, आणि वेगवेगळे जर चिन्ह राहिले, एक धन एक ऋण, एक ऋण एक धन, तर उत्तर नेहमी ऋण येतं. हाच नियम आपण भागाकाराच्या वेळेस सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. तर चला पहिलं बघूया, ऋण दहा भागिले दोन. आता आपण जसा भागाकार करतो तसा करून घ्यायचा. दहा भागिले दोन जर केला आपण काय होईल, बे पंचे दहा, बरोबर, उत्तर आलं पाच, बरोबर. मग पाच जर उत्तर आलेलं इथं, पण चिन्ह कोणतं लागेल मग, एक धन एक ऋण संख्या एक धन आहे, मग वेगवेगळे चिन्ह राहिले तर उत्तर नेहमी ऋण येतं. आता दुसरा प्रश्न आहे सोळा भागिले चार. सोळा भागिले चार केल्यावर काय येईल, चार चौक सोळा, बरोबर, दोन्ही धन आहेत तर उत्तर पण धन. आता चोवीस भागिले बारा करूया. चोवीस भागिले बारा जर तुम्हाला जमत नसेल तर आज उभी मांडणी करा. चोवीस भागिले बारा कसं येईल, बारा एका बारा, बारा दोन्ही चोवीस, दोन भागिले एक म्हणजेच दोन उत्तर आलं. पण दोन्ही संख्या ऋण आहेत, सारखे चिन्ह राहिलं तर उत्तर धनच येतं. आता शंभर भागिले पन्नास, शंभर भागिले पन्नास जर आपण केलं तर पन्नास एका पन्नास, पन्नास दोन शंभर, म्हणजे याचंही उत्तर किती आलं, दोन छेद एक म्हणजेच दोन. पण एक धन एक ऋण आहे एक धन आहे, वेगवेगळे चिन्ह राहिले तर ऋण. हा नियम लक्षात ठेवायचा फक्त, सारखे चिन्ह राहिले तर धन आणि वेगवेगळे चिन्ह राहिले, एक ऋण एक धन असेल तर उत्तर नेहमी ऋण येतं. ठीक आहे. आता एक शाब्दिक उदाहरण दिलंय त्यांनी, ते बघूया. एका व्यापाऱ्याला व्यापारात आठ मित्रांना एकूण पाच हजार सहाशे रुपये तोटा झाला. प्रत्येकाला झालेला तोटा समान असल्यास झालेला प्रत्येकी तोटा किती रुपये असेल? म्हणजे आपल्याला प्र तोटा प्रत्येकी प्रत्येकाला किती तोटा झाला हे लक्षात घ्यायचं. आता त्यांना पाच हजार रु पाच हजार सहाशे रुपये तोटा झाला, बरोबर. मग आपण लिहू तोटा, तोटा किती झाला, पाच हजार सहाशे. ठीक आहे, पण तो तोटा आहे म्हणून त्याला आपण काय चिन्ह देणार, पाच हजार सहाशे, म्हणजे ऋण पाच हजार सहाशे. ठीक आहे, मग तोटा बरोबर किती, ऋण पाच हजार सहाशे. आणि जर आपल्याला प्रत्येकाला प्रत्येकी झालेला तोटा आपल्याला काय काढायचं आहे, प्रत्येकी झालेला तोटा म्हणजे हा एकूण तोटा आहे, बरोबर. आणि जर आपल्याला सार हे जर आठ जणांमध्ये तो तोटा वाटून घ्यायचा आहे तर सारखी वाटणी म्हणजे भागाकार, मग कितीने भागावं लागेल, आठ जणांमध्ये भागावं लागेल, म्हणजे ऋण पाच हजार सहाशे भागिले आठ. जर आपण इथं केलं आठ एक आठ, आठी साती छप्पन, त्याच्यावर हे दोन शून्य, बरोबर की नाही. मग किती उत्तर आलं, हा ऋण लक्षात ठेवायचा, ऋण सातशे. काय, एक संख्या ऋण असेल एक संख्या धन असेल, वेगवेगळे चिन्ह आहेत, मग उत्तर नेहमी ऋण येईल. मग ऋण एवढे रुपये, ऋण सातशे रुपये प्रत्येकाला झालेला तोटा. ठीक आहे.